गेल्या अकरा तासांपासून उन्मेश पाटील यांचं हे जलसमाधी आंदोलन सुरूच आहे.
नाही म्हटलं नाही, मी नाही म्हटलं ना, नाही म्हटलं असं.
नारपार योजनेसाठी गिरणा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन सुरू आहे. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील गिरणा या नदीपात्रामध्ये हे आंदोलन सुरू आहे. योजनेला प्रशासकीय मान्यता मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा या आंदोलकांनी घेतला आहे.
नाही म्हटलं नाही, मी नाही म्हटलं ना, नाही म्हटलं असं.
खेमचंद कुमावत माझे सहकारी आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. खेमचंद, गेल्या अकरा तासांपासून उन्मेश पाटील यांचं हे जलसमाधी आंदोलन सुरू आहे.
अरे जळगाव नाही म्हटलं, जळगाव धुळेमध्ये काहीतरी कन्फ्युजन म्हटलं ते. नाही म्हटलं नाही, मी नाही म्हटलं ना, नाही म्हटलं. अरे जळगाव नाही म्हटलं, जळगाव धुळेमध्ये काहीतरी कन्फ्युजन म्हटलं ते. नाही म्हटलं नाही, मी नाही म्हटलं ना, नाही म्हटलं असं.
तासापासून या ठिकाणी उबाठाचे नेते उन्मेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जळगावच्या चाळीसगाव तालुक्यामध्ये गिरणा नदी पात्रामध्ये या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुरू आहे.
अरे जळगाव धुळेमध्ये काहीतरी कन्फ्युजन म्हटलं ते.
आपण बघू शकतो की नारपार जो प्रकल्प आहे तो प्रकल्प या ठिकाणी त्याला प्रशासकीय मान्यता शासनाने द्यावी आणि तो प्रकल्प लवकरात लवकर या ठिकाणी मंजूर करण्यात यावा या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येते.
नाही म्हटलं नाही, मी नाही म्हटलं ना, नाही म्हटलं. अरे जळगाव नाही म्हटलं, जळगाव धुळेमध्ये काहीतरी कन्फ्युजन म्हटलं ते.
आपण बघू शकतो की केमच्या डोंगरातलं जे पाणी नैसर्गिकरित्या गुजरातमध्ये वाहून जातं ते पाणी अडवून या ठिकाणी गिरणा खोऱ्यामध्ये सोडण्यात यावं अशी गेल्या कित्येक वर्षाची त्या ठिकाणी मागणी होती आणि ती मागणी पूर्ण व्हावी यासाठी हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. मात्र गेल्या काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने नारपारचा जो प्रश्न जो प्रकल्प होता त्याला जी मान्यता त्या ठिकाणी देण्यात येणार होती तो प्रकल्प त्या ठिकाणी त्यांनी रद्द केलेला आहे आणि याचमुळे उन्मेश पाटील असतील, नारपार कृती समिती असतील हे आक्रमक झालेले आहे आणि गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं तर सातत्याने आंदोलनं सुरू आहे. ट्रॅक्टर मोर्चा असेल, त्याचबरोबर सरकारचा निषेध असेल, त्याचबरोबर आता या ठिकाणी गेल्या अकरा तासापासून या ठिकाणी उन्मेश पाटील आपल्या सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी.
तर उन्मेश पाटलांकडून गेल्या अकरा तासांपासून आंदोलन सुरू आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.